नमस्कार मित्रांनो, 800 कोटीचा रुग्णवाहिका घोटाळा उघड, शिंदे पिता पुत्रांचा निकटवर्ती अटकेला संजय राऊताच्या दाव्याने खळबळ. काय आहे हा शिंदेंचा 800 कोटीचा घोटाळा, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. त्यांनी महाराष्ट्रात 800 कोटीच्या रुग्णवाहिका घोटाळ्याचा पर्दाफाश केला असून या प्रकरणात शिंदे गटाच्या संबंधित सुमित फॅसिलिटी कंपनीचा संचालक अमित साळुंके याला झारखंडच्या भ्रष्टाचाराविरोधात पथकाने ACB अटक केल्याचा दावा केला जात आहे. राऊत यांनी या घोटाळ्याचे पैसे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनकडे वळवण्यात आल्याचा आरोप केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही सोशल मीडियावर याबाबत पोस्ट करत या घोटाळ्याची व्याप्ती वाढल्याचे म्हटलं आहे. मग 800 कोटीचा रुग्णवाहिका घोटाळा काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. संजय राऊत यांनी वाद केला आहे की महाराष्ट्रात 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिका सेवेच्या कंत्राटदारात 600 कोटींचा टेंडर वाढवण्यात आला. यामुळे एकूण 800 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. या घोटाळ्याचे पैसे श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनकडे वळवण्याचा गंभीर दावा राऊतांनी केला आहे. झारखंडमधील दारू घोटाळा प्रकरणी सुमित फॅसिलिटी कंपनीचा संचालक अमित साळुंके याला झारखंडने पुण्यातून अटक केले. साळुंके हा शिंदे गटाचा निकटवर्ती असून श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनचे संबंधित असल्याचा आरोप राऊतांनी यावेळेस केला आहे. महाराष्ट्रात 108 रुग्णवाहिकाचं सेवेचं कंत्राट सुमित फॅसिलिटी कंपनीला देण्यात आलं होतं. या कंत्राट दरम्यानही विरोधकांनी गैरव्यवहाराचे आरोप केले होते. झारखंडमध्ये या कंपनीला मनुष्यबळ पुरवठ्याचं काम मिळालं होतं, जिथे कमी सर्व्हिस चार्जेसच्या निविदाद्वारे काम मिळून घोटाळे करण्याची पद्धत असल्याचा दावा आहे. मग संजय राऊतांचा आरोप काय आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पत्रकार परिषद संजय राऊत म्हणाले की झारखंडच्या ACB पथकाने अमित साळुंकेला पुण्यातून अटक करून झारखंडला नेलं आहे. साळुंके श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशनच्या संबंधित आहेत. या घोटाळ्याचे पैसे फाउंडेशनकडे वळवले आहेत. हा 800 कोटीचा घोटाळा आहे आणि याचे धागेदोरे मंत्रिमंडळापर्यंत पोहोचतात. निवडणुकीसाठी किती पैसे मागितले गेले हेही लवकरच समोर येईल. राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्रिमंडळात साफसफाई करण्याची गरज असल्याचं हल्लाबोल यावेळेस केला आहे. मग यानंतर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया काय आली आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राष्ट्रवादी शिंदे गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करत म्हणाले की झारखंडमधील दारू घोटाळा प्रकरणी पुण्यातील सुमित फॅसिलिटी कंपनीचा संचालक अमित साळुंकेला ACBने अटक केला आहे. महाराष्ट्रात या कंपनीला 108 रुग्णवाहिनीचं कंत्राट मिळालं होतं. यावर वाद झाला होता. कमी सर्व्हिस चार्जेसच्या निविदाद्वारे काम मिळून घोटाळे करण्याची या कंपनीची पद्धत आहे. या प्रकरणात आतापर्यंत 11 जणांना अटक झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.